वासनेला बंधन नसतं कुठल्याही वयाचं. वासनेला बंधन नसतं अगदी कुठल्याही वयाचं. कळी उमलण्याआधीच इथं भय वाढलंय खुरडलं जाण्याचं. दिवस असो वा रात्र इथं नाही सुरक्षित ती आता. दिवस असो वा रात्र इथं नाही सुरक्षित ती आता. भीतीच्या छायेखाली वावरतीये मग ती मुलगी असो वा माता. गजबजलेल्या ठिकाणीही आजकाल घात तिचा होतोय. गजबजलेल्या ठिकाणीही आजकाल घात तिचा होतोय आणि शाळेसारख्या पवित्र ठिकाणीही तिचा जीव घुसमटतोय. वासनेची भूक मिटवण्यासाठी नराधमांना फक्त शरीर हवं असतं. वासनेची भूक मिटवण्यासाठी नराधमांना फक्त शरीर हवं असतं आणि म्हणून चिमुरडींपासून म्हातारीपर्यंत मग त्यांना कुणीही चालतं. त्या चिमुरड्यांसाठी कसा असेल बालपणीचा काळ सुखाचा. त्या चिमुरड्यांसाठी कसा असेल बालपणीचा काळ सुखाचा. कसा मांडावा त्यांनी हिशोब शरीर आणि मनावरील त्या जखमांचा. राम या संकल्पनेवरूनच आजकाल विश्वास तिचा उडतोय. राम या संकल्पनेवरूनच आजकाल विश्वास तिचा उडतोय, कारण प्रत्येक चेहऱ्यामध्ये तिला आता भास फक्त रावणाचाच होतोय. अनेक युगं बदलली तरीही महाभारत अजूनही तसंच घडतंय. अनेक युगं बदलली तरीही महाभारत अजूनही तसंच घडतंय आणि आजही द्रौपदीचं वस्त्रहरण अगदी खुलेआम होतंय. आणि आजही द्रौपदीचं वस्त्रहरण अगदी खुलेआम होतंय.